दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकांसाठी भाजपने कंबर कसली. संघटनेत तेहतीस टक्के महिला आरक्षणाची अंमलबजावणी होणार, विश्वसनीय सूत्रांची माहिती. रणजित कासले पोलीस दलातून बडतर्फ. कराड मुंडेंना नकोसा झाल्यानं एन्काउंटरची सुपारी दिल्याचा आरोप. मुंडे चुकीच्या मार्गानं निवडणूक जिंकल्याचाही आरोप. बीडमध्ये महिलेला सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण. सरपंचासह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. अंबाजोगाई तालुक्यातील तक्रारी केल्यानं महिलेला मारहाण. मनसेचं हिंदी भाषा सक्तीविरोधात आंदोलन. अध्यादेशाची होळी करत सरकारचा निषेध. अनधिकृत मशिदी आणि भोंग्यांविरोधात किरीट सोमय्या आक्रमक. मुलुंड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या. सोमय्या पोलिसांच्या ताब्यात. पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट. एप्रिलमध्येच उजनी धरणानं गाठली मृत पातळी. पुणे, सोलापूर, अहिल्यानगरची चिंता वाढली. म्हाडा सीना उपसा बंद. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून सीएनजीचा तुटवडा. सव्वीस तारखेपासून पंप बंद ठेवण्याचा पेट्रोल पंप चालकांचा इशारा. रोज किमान दहा तास सीएनजी पुरवठा करण्याची मागणी.